स्वामींच्या कृपेशिवाय काहीही घडत नाही आणि स्वामींची कृपा झाली की काहीही अडत नाही.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
जीवनामध्ये ऊर्ध्वगतीने जाणं किती महत्त्वाचं असतं. बघा, आपण वरती आलो, वेळेचं बंधन राहिलं नाही. <laughs> लक्षात ना, वेळेचं बंधन नाही वरती आल्यामुळे. तसंच जीवनामध्ये जर आपण वरती आलो तर अनेक बंधनं जी आहेत ती आपोआप गळून पडतात. मात्र वरती जायचं असेल तर हलकं व्हायला लागतं बाबा. वरती जायचं असेल तर हलकं व्हायला लागतं. जड झालं तर पाण्यात सुद्धा बुडायला होतं. मग हवेमध्ये वरती यायचं असेल तर हलकं व्हायला लागतं. मग हलकं व्हायचं असेल तर अंतःकरणामध्ये ज्या इच्छा, आकांक्षा, वासना आहेत त्यांचं गाठोडं थोडं कमी करायला लागतं. निरीच्छ व्हा असं मी म्हणत नाही, कारण ते पटकन शक्य नाही. मात्र अपेक्षा जर कमी केल्या तर हलकं होता येतं. आणि जसे जसे आपण हलके होत जाऊ तसे तसे बंध आपसूक तुटून पडतात. तुम्हाला तोडायला लागत नाही, कैचीची आवश्यकता नाही, सुरीची आवश्यकता नाही, अजिबात नाही. ते आपोआप गळून पडतात आणि आपण हळूहळू हळूहळू निर्बंध होतो. आणि निर्बंध झालो म्हणजेच मुक्ती आहे. मुक्ती कुठे शोधायला जाण्याची आवश्यकता नाही, ती आपल्याकडेच आहे. आपण मुक्तच आहोत. फक्त आपणच आपल्या भोवती जो पिंजरा तयार करून ठेवलाय आणि त्या पिंजऱ्याचं दार बंद केलंय आणि त्याला आतूनच आपण कडी लावली आणि आपण बोंब मारतो, अरे मला कुणीतरी मुक्त करा, मुक्त करा. अरे ती कडी तुलाच काढायची बाबा, आत लावलेली कडी आहे, बाहेरून काढता येत नाही. तूच काढ, तूच दरवाजा उघड, तूच बाहेर ये. मुक्ती तुमच्याकडेच आहे. स्वामींची फक्त कृपा हवी. स्वामींच्या कृपेशिवाय काहीही घडत नाही आणि स्वामींची कृपा झाली की काहीही अडत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि म्हणून त्यांचे निरंतर चरण धरायचे आणि निरंतरपणे त्यांच्या नामामध्ये राहण्याचा प्रयत्न करावा. म्हणजेच काय, तर त्यांचं स्मरण करावं आणि स्वतःला निरंतरपणे सांगत राहावं, होय स्वामी माझ्या सोबत आहे, मला त्यांच्या सोबत राहायचं आहे. कारण मी चुकतो त्यांच्यासोबत राहायला, ते माझ्यासोबत राहायला चुकत नाहीत, कारण ते सर्वव्यापी आहेत.